पोचे दाब ना रे.
चांगले लागले ना आता?
नाही दाबले बा. निव्वळ पोचे दाब दोन्ही.
निव्वळ पोचे? पोचेच दुखून राहिले की तुमचे?
हा, बाकी काहीच नाही. हा, आडवे घेऊन पाय, आडवे. आडवा पाय त्या पोच्यावर.
असा?
आडवा, आडवा.
कसा?
असा, असा, असा.
अगं लाडीत गोडीत,
आडवा, आडवा.
धर माझ्या हाताला, नेतो तुला राणी फुलाच्या गाळीत. आता आले बरोबर. हा, हे ना केलं तर काय प्रॉब्लेम केलता आता तो संजय दादा?
नाही केलता काही तो.
मग?
तसा लागला होता तो.
कसा लागला होता? काय केलं तर काय माहिती, ते समजायला मार्ग नाही संजय दादा. काय झालं तर. एक तर मोबाईल ठेवेला आहे हा वर.
हो.
जाना नहीं
दाब नको, इकडचा पाय दाब ना, इकडचा पाय.
छोड़ के.
पाय नाही ना, ते पोचे दाब.
लाईव्ह कसं काय बंद पडला होता? ते वेगळं झालं होतं म्हणतात ना लाईव्ह, म्हणून बंद केलता नारायण दादा. म्हटलं थांबा म्हटलं, डबल चालू करतो म्हटलं, म्हणून परत चालू केला नारायण दादा मी लाईव्ह. जेवले का तुम्ही नारायण दादा? आता CC कमी झाली काय? आता पहा, आता कमी झाले की नाही लोक. Like done 3 number. Thank you, thank you Mukund दादा. आले, आले सगळेजण, येऊ राहिले, येऊ राहिले. तुम्ही डबल चालू केला, पण सगळे गेले ना घरी. हो, जेवायला आता सगळे येतात ना, थांबा ना तुम्ही. येतात, येतात ते. मुकुंद दादा बोला. आता दिसू राहिला का व्यवस्थित? आता व्यवस्थित दिसू राहिला, संजय दादांनी सांगितलं. पण आता का 12 वाजेपर्यंत लाईव्ह चालू ठेवा. पहिलाच लाईव्ह चांगला पाहिजे. एकदाचा चालू राहिला की एकदा मस्त कंटिन्यू चालू राहते तो. हे एकदम काही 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 अडचणीच येऊ राहिल्या. विकास दादा, जय भीम, जय भीम. लय अडचणी येऊ राहिल्या. आज बंद, हो, आज बंद न चालू, चालू न बंद न चालू न बंदच चालू आहे आज संजय दादा. किती वेळचं डोकं हँग झालं माये तर, चालू बंद चालू बंद करू करू, काय सांगाव.
जेवण झालं का दाजीचं? हो, जेवले. नारायण दादा सट जेवतेत माय, तुमचे दाजी उपाशी राहते. शेषराव दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी तायडे, रामकृष्ण हरी. मग जेवण झालं का? झालंय झालंय. अडचण काय आहे आता? नेटवर्कचा प्रॉब्लेम आला आहे. OBC आरक्षण वाचवण्यासाठी लढा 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 रे लढा, शिकविला धडा.
बस
आता झोप येऊ राहिली. कुठं बोलत आहेत? अकोल्यावरून बोलते. आता मला येऊ राहिली झोप.
इकडे अशी. बस बस.
लाईक करा आता सर्वांनी, स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे लाईक करा, सबस्क्राईब करा. बाप्पा, आता बसली मी खाली. खाली लाईव्ह चालवता, वर काय पाहता? वर मी मोबाईल ठेवलेला आहे ना दुसरा, त्याच्यावर पाहते लाईव्ह कशी दिसते म्हणून. नेट प्रॉब्लेम, हो नेट प्रॉब्लेम आहे ना. आता कसं दिसतंय? गेलं का नेटवर्क? तिथं नेटवर्क पाहते मी. लढा रे लढा, शिकविला धडा. झाली शिशी खाली. नेट प्रॉब्लेम आहे ना, नेट प्रॉब्लेम लय आला. हा, झोप येऊ राहिली आता, झोपेन राहायला पुरते बाप्पा. काय चालत नाही हे लाईव्ह आजच्या दिवस. उद्या पाहू आता या लाईव्हचं. आज चालत नाही ते.
कर मग बंद.
चला करू काय मग बंद लाईव्ह? उद्या बघू आता. आमच्या इथे एक उंट आहे, तो खाली चालतो आणि वर पाहतो. <laughs> मतदान केले आता 8 नंबरला. बरं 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 बरं, thank you thank you. बाकीच्यांनी पण लाईक डन करा सर्वांनी आणि चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. चला आता लई झोप येऊ राहिली मला आज. लई दगदग झाली आज, इकडे जा तिकडे जा. आता मस्त चालू आहे लाईव्ह, आता मस्त चालू आहे, पण मला झोप येऊ राहिली ना. रडू नका ताई. हा, मला रडू येते ना. तुम्ही सुपर चॅट करत नाही ना, म्हणून मला लय रडू येते. कमाल आहे ताई तुमची, आज नुसते भेळनेच पोट भरले.
नाही हो संजय दादा, तुमचे ते दाजी आहे ना, त्याला चटका चुटका खायला पाहिजे. त्याला म्हटलं होतं मी जेवण करा, ते जेवले नाही. मी शिवांसाठी भेळ केली आणि त्यानंच घेतली खाऊन. आकाश दादा हॅलो, कुठून बोलता हो? मी अकोल्यावरून. तायडे काय तुझं, मी आलो आणि तू लाईव्ह बंद.
एवढी घेतली का?
नाही नाही सुशांत दादा, चालू केला ना परत.
आता थंड इकडं बस, थंड आहे इकडं.
जय महाराष्ट्र ताई, जय महाराष्ट्र. हाय ताई, जेवण झालंय का? आई आहे एकता माऊली ताई कोकणकर. बरं बरं बरं. लाईक और सबस्क्राईब. ओके दीदी, thank you. King दादा हाय, बालू दादा हाय. अकोला किती किलोमीटर? अकोला किती किलोमीटर? कुठून? भक्ती हाय. जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय. वहिनी एक गाणं म्हणा ना. मला गाणं म्हणता येत नाही ना. वहिनी तुम्ही कुठल्या गावाला आहात? मी अकोल्याला आहे. आमचा आदेश 15 करोड महिला आरोग्य रक्षण व आर्थिक प्रगती संघर्ष विकास देशमुख, अहमदनगर यूट्यूब चॅनल. हाव का? बरं बरं. अशोक दादा हाय. गुड नाईट दाजी. दाजी तर झोपू राहिले दाजी मस्त.
मी म्हणू काय गाणं?
हां.
मी म्हणू?
सुपर सुपर चॅट कर लागीन म्हणा मग.
मग मी म्हटलं का सुपर चॅट करावं लागेल, पण दोन गाणे आहे.
हो. हां, मग सुपर चॅट कर लागीन म्हणा.
हा.
मी पुन्हा एकदा लाईक केलं 13 नंबरला. Thank you, thank you. थांब थांब, हात का डोक्यावर.
म्हणू का आता?
ताई अकोला बारामती तुमच्या. वहिनी करा आराम, उद्या बोलू. तरी पण मी ओळखलं, ही अकोल्याची भाषा असेल.
म्हणू काय?
हो, अकोला किलोमीटर. थांब ना दादू, माय केस हे.
म्हणू का मी?
अकोला किती किलोमीटर आहे तुमच्यापासून?
सांगा ना. गुडगुड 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 गुड.
लय दूर आहे. राम राम जावई बापू. वहिनी तुमचे मिस्टर काय करतात? माझे मिस्टर खातात. तसं नको करू ना. खातात आणि सट खातात आणि सट झोपतात. एक नंबर छोट्या बोलतोय हो.
मी म्हणू काय गाणं?
गुड नाईट, स्वीट ड्रीम्स वहिनी.
मम्मा, म्हणू का?
झोप हो, थांब ना.
म्हणू काय?
झोपतात काय?
अरे म्हणू काय?
हा म्हण.
तू तू बस. शीशा टूटे तो न जाए, दिल टूटे तो आवाज न आए, साथ डसे तो दोस्तों को बचाए, दोस्त डसे तो कौन बचाए.
अरे मी आलो तो आम्ही आलता ना हे भोजन लावल्या त्या दोघांनी याचं बाजू. आता मी आलतो तर.
इकडे येते ना, इकडे नाही येत पाणी, इकडे उद्या येते.
आता सुपर चॅट करा म्हटलं नाही का ना?
करत नाहीत ना रे सुपर चॅट ते. राधे राधे बहीण, आपका जाना दिख रहा है. तुमचा मुलगा आहे का? हो. तुमचे मित्र काय करतात? Good night. खूपच खोडकर दिसतोय. हो. जेवण जेवला का वहिनी? हो, जेवण झालंय. नाव काय आहे मुलाचे? शिवांश. तुम्ही काय काम करता वहिनी?
शिवांश हरिदास गावंडे.
मी घरचेच कामं करते. भाऊ कुठे आहे? भाऊ अटीच आहे.
नालायक गेला का? कोण नालायक? मुलगा खूप छान गाणं म्हणतो हो. हाय. काही झोप लागत नाही रा काऊ. शिवांश काय करतो बाळा? जेवण झालंय का? झालंय झालंय नारायण दादा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्ही छान दिसता, thank you. जय जिजाऊ, जय शंभूराजे. कुठे राहता तुम्ही? अकोला, अकोला. केस केस माई बी किंग दादा हॅलो. जय भीम, जय भीम. अकोल्यात कुठे राहता? अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. तेल्हारा, तेल्हारा. लाईक डन करा सर्वांनी. जय शिवराय, जय शिवराय. शिवाजी दादा आहे, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. भाऊ गेले बीर प्यायला. मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे हो. राहुल दादा आहे, कसे आहेत तुम्ही? मस्त आहे. मी यवतमाळवरून आहे ताई. हो का? निवृत्ती दादा गुड नाईट. गोपाल दादा जय भीम. ताई, जेवण झालंय का? हो झालंय. तुमचं झालंय का जेवण? स्क्रीनला डबल टॅप करा. राहुल दादा हाय. स्वप्नील दादा, तुम्ही कुठून बोलता? मी अकोल्यावरून. मी पण अकोल्या. हो का? हो ताई, गुड नाईट. लाईक डन करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा. मेंबरशिप घ्या. सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night. Gorakhnath दादा हाय, नमस्कार. मी वाशिम येथे आहे प्रवासात. हो का? बरं बरं बरं. जय विदर्भ. नागनाथ महाराज, महाराज हडकर यांना तुम्हाला राम कृष्ण हरी. तुम्ही कुठून बोलत आहे ताई? मी अकोल्यावरून बोलत आहे दादा. रामकृष्ण हरी तुम्हाला. नारायण दादा कुठं चालले? Like sub done, thank you. ताई, जेवलीस का? हो सुनील दादा, जेवण झालं आहे माझं. हाय, जय शिवराय. तुमचं नाव? माझं नाव शुभांगी. मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. बरं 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 बरं. सुंदर आहात तुम्ही. कुठे आहे ते सांगा. मी घरीच आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मॅडम, लाडक्या बहिणीचे पैसे आले का तुम्हाला? आले बी आणि गेले बी. कुकडे गेले तर. ताई, अकोले तालुका का? अकोला जिल्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. झाले का जेवण तुमचं अजय दादा? ज्याला जळायचं त्याला जळू द्या, मला गायछाप मोडू द्या. घे डबल. ज्याला ज्यांची जळायची त्याला जळू द्या, असं आहे ते. ज्यांची जळायची जळू दे, मला काय छाप मळू दे. घे डबल, अरे घे डबल. जेवण झालं का ताई? हो राहुल दादा. हॅलो, एक विचारू? विचारा. रमेश दादा हाय. रमेश दादा, जेवले का हो? तायडे करा आता लाईव्ह बंद, वाईट कमेंट येतात हो. अकोल्यात कुठून लेट असता? अकोला, विदर्भ, महाराष्ट्र.
त्याला वाईट कमेंट करू नका, वाईट कमेंट करू नका रे. Good morning. Like done करा सर्वांनी, वाईट कोणी बोलू नका.
काही नाही रे, हे नाही ते नाही. हे शिकून शिकून
कुठून आहे तुम्ही? अकोला. अकोला असं सांगा. हो, जेवण केलं. हो का रमेश दादा? काय खाल्लं? वांग्याचं भरीत खाल्लं का? लाईक करा सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून. राम राम हो. केशगाव शिर्डी येते ताई साईबाबांच्या दर्शनाला. Okay okay. Avinash दादा आहे. काय जॉब करता ताई तुम्ही? मी घरचेच कामं करते हो, माझी जॉब वगैरे काही करत नाही. काय जेवण करत आहे तुम्ही? झालं जेवण. राहुल दादा बोला. वाईट करणाऱ्यांना जुलाब जुलाब होईल. सुषमा येवलेला ओळखता का तुम्ही? नाही. आज पितर होते, वांग्याचं भरीत नाही. अरे बापरे, मस्त मग.
किती वाजले पाय ना.
क्या बोलती तू? मैं क्या बोलू? सुना है का तंबाखू चुना? जोर जोर से एक बार हर हर महादेव. Like done, thank you Rahul दादा. बाकीच्यांनी पण लाईक करा सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करू. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. सागर दादा हाय. वाईट कमेंट करणाऱ्याला जुलाब होते ताई. हो, होतात वाईट कमेंट करणाऱ्याला जुलाब. चांगल्या जुलाब होतात त्याला. चांगल्याच म्हणजे चांगल्याच. तुमचे गाव कोणते? माझं गाव अकोला, अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. लाईक करा सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून. काय स्पीड आहे तुमची वाचण्यात? स्पीड भरपूर आहे, कमेंट वाचते स्पीडने. सॉरी राहुल दादा म्हणते. मी मेकर हो का? हा, नाईस. गुड नाईट दीदी. कोण काय बोललं? कोण काहीच नाही बोललो. मला वाटलं गेले तुम्ही मुकुंद दादा. बाकीच्यांना सांगत आहे, गलत कमेंट करू नका. नो गलत कमेंट. चलताय, मी पुन्हा येईल. हो हो, नक्कीच या. कोण नाही म्हटलं तुम्हाला. बरं हो मुकुंद दादा, शुभरात्री. राहुल दादा शुभरात्री. खरंच सॉरी. बरं बरं. लाईक डन करा सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून. लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. सब करा, सब करा, सब करा. काय खाल्ली? काय नाही, भाजी पोळी खाल्ली. झोप येऊ राहिली आता मला. बहनजी नमस्कार. नमस्कार. गुड नाईट ताई. चला मॅडम, शुभरात्री. लाईक करा, कमेंट करा, सुपर चॅट करा. लाईक करा, कमेंट करा आणि सुपर चॅट करा रे सर्वांनी पटपट.
चला मग मी बंद करते आता लाईव्ह. पाहिली आता. आता आता हे नेटवर्क काहून आलं की बाकीचे मोबाईल बंद झाले ना लई जणांचे आता, म्हणून नेटवर्क आलं असेल, असं झालं असेल ते. राम राम जी, कहाँ से हो आप? मैं अकोला से हूँ. बिंदास रही दाजी, घेऊन ये पुण्याला.
A B
hi madam, झोपा ताई. हो, झोप आली आता मला. किती वेळ चालेल अजून लाईव्ह? आता किती वेळाची अपेक्षाच नाही आहे. डोळे बघा कसे झाले माझे, झोप आले नाही त्याच्यात आज लई दगदग झाली माझी. पोरगं घरी असते की लई त्रास देते. मुकेश दादा हाय, नमस्कार.
A B
चला पटपट like done करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा.
G H
यात्रा करते की विचारता.
J K L R S T
Good night, sweet dreams. हो, गुड night सर्वांना. Ajay Patil दादा बोला बोला. विशाखा नमस्कार. मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12.
Y Z.
अहो मला जाऊ द्या की घरी, आता वाजले की 12.
W
असं काय करता मटण?
Y.
तुझ्या अंगात लक्ष्मी आली तर करून टाका बंद. हो, बंदच करते आता. चला मग बाय सर्वांना. गेले काय सगळेजण? तोपर्यंत बाय बाय. उद्या या सर्वांनी लाईव्हला दुपारी.
Bye bye सगळ्या मामांना.
खूपच सर्वांच होशील. बरं बरं बरं.
एकाने सुपर चांगलं गेलं ना गाणं म्हटलं ना.
नाही ना, त्या गाण्यामधला पण एका नाही सुपर चॅट नाही गेला, आता मी काय करू?
हे पिंकवाला कसं काय दिसून राहिलं मग सगळं?
अहो ताई, तुमचा आवाज येत नाही आहे. आवाज येत नाही आहे? एवढा तर आवाज येत आहे बापा माझा. मी संगमनेरकर अमोल सुभाष केला.
हे सगळं पिंक पिंक काऊन होऊन राहिलं?
हाय. मग तू केस किती हे करतात.
ते पिंक पिंक होऊन राहिलं ना सगळं.
कुठे आहे पिंक?
मला दिसून राहिलं, पिंक पिंक होऊन राहिलं ते.
कुठे आहे पिंक? हरी पाटील झोपले का?
होऊन राहिलं ते.
हो, हरी पाटील झोपले.
तुम्ही मला दिसून राहिले. झोपले ना, झोपले.
हा, अकोल्याच्या नाहीचा आवाज. शुभम दादा हाय, नवनाथ दादा हाय, अनु हाय. चला लाईक करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब. ताई अहो कुठून? मी अकोल्यावरून.
लाईट केले ना ते.
पामुळे.
काय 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 काय? मम्मी नीट काढे पप्पाची.
अहो ताई, जेवायला येणार आहेस? कुठून बोलता?
मला बटन मोठा.
अकोल्यावरून.
खरं.
हा लाईन
झालं का जेवण सांगली? जय भीम ताई, जय भीम, जय भीम.
चांगला सगळ्यांना असं वरतून फिरवून नाही, वरून वरून. अरे वरतून असं फिरवत असतात.
चला बाय, गुड नाईट सर्वांना. मी जेवण करतो आता.
वरून.
हो, करा करा, आरामात करा नारायण दादा.
असं वरून असं पाठी फिरवत असतात, लावत नसतात.
मी पण बंद करते आता. अकोला कोणतं? अकोला, अमरावती. तुम्ही बोलणं का माझ्या बरोबर? बोला बोला. Bye bye, good night.